तू आजारी पडली महत्वाचं तू जेव ग.
माझा ओटू बस वाटत नाही मला.
अगं येड्यावानी करू नको, थोडं चर्चा का असतं का?
हाय सकाळचं खावा, मी काय करत बी नाही. चुलीवर चढू कावा, चुलीपाशी जाऊ कावा, मला लय म्हणजे लय दुखतंय की बोलायचं का सांगा.
बघा आज माझी बायको पूजा लय आजारी पडली बघा.
उठाय बसायचं कधी नाही.
काय करायचं ह्या धावपळीनं, ह्या टेन्शननं काय करायचं आहे? मग आमच्या मागं बघा हे दुखूनच मागं लागलं या. हे कुणाच ना कुणाच टेन्शन किती आहे आणि आजारी पडते. अगं ना बोलवू दे, आपल्याला काय देणं घेणं, एवढं टेन्शन घेऊ नव्हतो. आज आमच्यात परवा दिवशी बेंदूर झाला आणि काल तुम्हाला सांगतो गुरुपौर्णिमा होती. त्यामुळं तुम्हाला सांगतो काल काय त्यांनी आम्ही मटण आणलं नाही आणि म्हणलं आज सकाळी जावावं गावात, तर तुम्हाला सांगतो सगळं संपलं, वाटाच मिळाला नाही दोस्तानो. मग आता तुम्हाला सांगतो शेजारी अंडी तर आणाय गेलतो, आमच्या कोंबड्या पाक गेल्या, बोक्यान पाक गेल्या, काय सुद्धा कोंबड्या नाही ते. मग तुम्हाला सांगतो अंडी आणाय गेलो अंडीच नाही ती, कारण प्रत्येकजण म्हणते आमच्या घरी कराय म्हणून, ज्यांनी वाटा घेतला नाही तिने अंडीच फोडली ती, आपल्याला काय मिळालं नाही.
अंडे ज्या ज्या घरी कोंबड्या आहेत ते काही वाटा घेत नाही, ते अंडीच खाते.
म्हणून तुम्हाला सांगतो आता आम्ही मोना बापू हाय हवाई तेल चटणी खायचं आलं तर आम्ही पण खाणार आहोत. हवा तेल चटणी तुम्हाला दाखवतो. हवा ही तेल चटणी पोरांनो तिखट लागेल तर दमान खावा. ये पूजा जाय ये.
अहो मला भूक नाही हो, जेवा तुम्ही,
अरे तो थोडं काय की आजारी म्हणल्यावर का आजारी माणसानं महत्वाचं काय बाप मागं सर जरा
जेवा तुम्ही.
जरा खावा. हो इथे ताट आहे घ्या, चपाती आहे सकाळी आज केलेलं आहे त्या बघा भाकरी.
आणा इकडं मोबाईल, तुम्ही जेवा, आणा इकडं.
होय. अगं घे घे,
मी जेवते, आणा मोबाईल इकडं. जेवा तुम्ही, जेवा तुम्ही, जेवा खावा.
आम्ही जेवू मी बापू. टिकून खायला पोरांनो, आपल्याला काही अंडी मिळाली नाही ती आज.
ते काटायची चटणी
उद्या वाटल्यास आपण आणून खाऊ, वाटल्यास अहो मिळाली तर
कशी पोरं खाते चटणी, काय करायचं अवघड आहे.
थोडं थोडं टिकून खावा.
पोराला बी ताप आली अहो.
आम्ही खातो.
खावा खावा.
पाणी बापू पाणी
पाण्यात चटणी तिखट आहे.
खाई तू पण.
नको मला घासूची.
अगं गोळ्या औषध घ्यायची ती.
बाबा हातावरून मगा केलेलं मसराज दूध काढून म्हशीचं एका ती झोपली होती, ती आता झोपली. पण आता पोरं भुकी गेली. ताय काहीतरी कर, ताय काहीतरी कर करत होते. काय नाही केलं मी. खाऊ म्हणलं आता. बिस्किटचं पुढं बी नाही तर द्यायला म्हणलं. दिलं असतं, खाल्लं तर असतं काय.
अगं हे सण असल्यामुळे आपल्याला अंडी मिळाली नाही ती का? आणि अंड्याची बुर्जी ही चांगली केली आहे.
केली असं काय काय खावायला खाते तुझे का. तिखट लागल म्हणून दमाने खा. तिखट लागलं तर लय अवघड होईल.
बरं ना, उद्या तुम्हाला अंडी आणतो बघा.
उद्या तर हायती का नाही ते त्यांच्यात काय माहीत तुम्हाला.
उद्या मिळते ती, आज सण असल्यामुळे मिळाली नाही.
जेवाय तर बोलावं माणसं मित्राचं.
दोस्तानो या बाजरीची भाकरी आहे आणि चटणी, हे बघा तेल चटणी एक नंबर असते बघा. कोणा कोणाला आवडते बघा बाजरीची भाकरी आणि चटणी.
भाकरी सकाळच्या जाईल.
चालतो द्या भाकरी, चालतो द्या.
चावायला काय झालं, लेकरं खाते ते बघ. तिखट लागलंय बाप्पा, तिखट लागतं.
बायको हे दुखतं.
तुझं बी नरडं दुखतं.
तू पण आजारी पडली का?
नाही.
भारी लागते हा.
खाते रे, काय करायचं आता. आय आपली आजारी.
पाणी दे.
मग म्हणलं करू काय मोना भात तुला मग.
नको.
नको ताय, चुलतू कवा पेटवायची, कवा भात करायची, झोपतो. पोरगी येऊन डोकं चुलते, पोरगी येऊन पाय चुलतंय, काय करायचं. बाप गेलता जनावराकडं 3 वाजता.
चपात.
आज बघा सण असल्यामुळं
मला खाल.
लवकर नियोजन न केल्यामुळं वाटाही मिळालं नाही. आणि आता पुन्हा गेलतो अंडे काय दिसणार होता ना, अंडी बी मिळाली नाही. त्यामुळं आज सगळं आमच्या भागातली सगळी जी ज्याचा पोळा झाला आहे का, बेंदूर झाला आहे का, त्यांच्या प्रत्येकाच्या घरात आज कर आहे. आणि माझ्याच घरात तुम्हाला सांगतो तेल चटणी.
कसं असेल तसं खाणे. आपल्याला कुठनं मटण आणायचं आणि काय आणायचं आहे ना मित्रांनो, जे आपल्याला आहे तेच खायचं, कोणाचा आशा करत बसायचं आहे.
हो
पाणी पिऊ ना हाणत.
हां
बापू आपल्या मनाला आहे नसतो बाई.
खाऊ दे बाप, पिऊ दे की घे हांड्यातलं,
पी.
हांड्यातलं की तिथलं.
तू पण जेव की पूजा.
जेवा तुम्ही, मी जेवते परत. खावा तुम्ही आधी पोटभर.
खाई तू व्हायचं गोळ्या गिळ्या त्या.
नको बाई.
बास.
मला काय नको. माझं असं असं डोकं आपटून घेऊ वाटायला लागलं बेटा एवढं.
असं भरलं. काय पोट भरलं.
भरलं.
बरं, पाणी पी मग.
पाणी पी. आबात ताट मोकळं झालं, हात धुतात आबात ताट.
चटणीला बी चव लय बघा, झणझणीत आहे. थोडं नुसतं बरोबर तर आहे.
चटणी चव लागते ना पण.
मग काय.
कसं बापून जीप काढली आमच्या.
कशी ते चटणी?
चांगली आहे ना त्या चटणीला काय झालं?
नाद करायचं ना.
बापून्या बोलव जेवायला या म्हणा जेवायला.
बाबरे या.
चटणी भाकरी खायला.
गिनती भाकरी खायला.
चिंती भाकर खायला.
चिंती चिंती म्हणते मी.
तू चिट्टी म्हणते वी.
मला काय बोलायला नाही.
मला येत नाही वे.
अगं तू थोडं तर घास खाली गेल्यावर कशी करते?
हो, खाते की मी.
घे.
चार.
थोडं तर खा. मी तर खातो एकटा आणि तू उपाशी वे.
खा बाप.
खा. गोळ्या होई, चपाती भाकरी येते अजून.
या खावा मित्रांनो, झालं का नाही जेवण सांगा. बास काय बरं हाती मी सगळं जमाला.
खा भरपूर म्हणून तू बी खा. मला तिकडे पाणी दिलं, मला तिखट लागलं. कशी चटणी?
कशी?
चटणी कशी?
चांगले चटणी मीच केली.
एक नंबर.
आणि मला विचार
नाद करायचा नाही.
एक नंबर.
करायचा. एक नंबर.
एकदम मस्त. कसं असतं माहिती आहे का, आपण जर नाही जेवलं तर दुखणं वाढत जातं ग.
हा करतो.
थांब. दुखणं वाढत जातं म्हणून म्हणतो टायमिंगला थोडं जर दोन भाकरी खाई येत्या तर त्या अर्धे गावीना भाकरी खा, फरक पडतोय. आणि गोळ्या औषध घे, नाहीतर तू भाकरी कमी खायला गेल्या की जगाला हसू होईल. हसू करून काय करायचं? हसली नाही पाहिजे. त्यांना काय वाटतंय आता काय बोलून फायदा बी नाही. आपल्या आपण खाई भाकरी बाजरीची. तो बाजरीच्या भाकरीला तिळी तर लावायला पाहिजे ती मोनान चांगली खाल्ली असती.
आणायचं का तेल? आणायचं नव्हतं का मग? सकाळी दुधाला गेलं तीळ आणायचं नाही का?
ती बी नाही बरं, उद्या आणतो तिळ भाकरी.
बाजारात गेला.
तुम्हाला खावडते तिळा भाकरी? भाकरी
मला उद्या करणार.
तिळा भाकरी का?
नाही नाही.
तुम्हाला अजून काय काय खायचं बापू?
चॉकलेट.
चॉकलेट.
चाचा दात किती?
हा, दात किडती येत आहे.
कोकण सुन पापली.
बर.
कोकण.
पूजा खा म्हणलं तेल चटणी झकासपैकी.
कोकण.
हा?
या जेवायला.
होय, अजून एवढ्या भाकरी शिल्लक आहे ते बघा. बाजरी या भाकरी लय खतरनाक.
करत नाही रे एवढा.
दुकान आल्यावर कसं आहे, लोड लय पडला आपल्याला ग. हे 5-6 दिवस, 4-5 दिवस चटणी नुसतं बघा. दररोज ना बघा, चटणी आपली एक नंबर आहे बघा आणि आपल्याला चांगला प्रतिसाद आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं.
ऑर्डर करा.